सगळी गणपतीची वगैरे सगळी भजनं म्हणायची आहेत, तर सर्वांनी इकडे लक्ष दिलं तर जास्ती बरं होईल. दैवज्ञ हितवर्धक समाज दादर आमचं भजन त्यांच्यासमोर रुजू करत आहोत. पहिल्या प्रथम आम्ही.
पक्षाकडे असलेला कल बरंचसं सांगून
काल काल कॅबिनेटची मीटिंग झाली, त्यामध्ये लाडकी बहीणची जी जाहिरात होती त्यामध्ये थोडीशी खडाजंगी पाहायला मिळाली, त्याच्यावर एसओपी करावी असं देवेंद्र फडणवीसांचं मत आहे.
श्रेयवादाची लढाई दोन गटात आहे.
या या श्रेयवादाच्या लढाईमध्ये बरंचसं हे सांगितलं जात आहे यावरून की ती योजना ही खरोखर Maharashtra तल्या भगिनींसाठी आहे का सरकारच्या माध्यमातून कुठंतरी निवडणुकींवर डोळा ठेवून केलेला आहे, हे येणाऱ्या निवडणुकीच्या काळातच आम्ही त्याच्यावर कुठचीही टीका किंवा कुठचंही भाष्य आम्ही करत नाही.
काल राहुल गांधी या ठिकाणी आले होते Maharashtra मध्ये, उद्धवजी मात्र तिकडे गेले नव्हते. कुठेतरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न झाला असं म्हटलं.
अजिबात नाही आहे. तो कार्यक्रम फार चांगल्या रीतीने काँग्रेसचे नेते, इतर महाविकास आघाडीचे वगैरे, ज्यांना ज्या उद्धवजींना वगैरे उद्धवजी गेले नाहीत वगैरे हे सगळं खोटं आहे. त्याच्यामधनं कुठेतरी क्षुल्लक किंवा केविलवाणं राजकारण करण्याचा कोण प्रयत्न करत आहे, अगदी
रामदास कदम वारंवार जे आहे ते ठाकरे गटावरती टीका करतात. ते असं म्हणतायत, ज्यावेळेस गुवाहाटीला आमदार गेले होते तेव्हा मला उद्धव साहेबांचा मी उद्धव साहेबांना फोन केला होता आणि दोन तासात सर्व आमदार मी परत आणतो, फक्त काँग्रेसची साथ सोडा, असं त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं होतं.
आता बरेचसे बरेच जण बरंच काही बोलतील, त्याला अर्थ नाही आहे. आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुका Maharashtra ला चांगले दिवस कसे येतील, Maharashtra जी वाट बघतोय, Maharashtra ची लोक आतुरतेने बघतायत की बाबा लॉ अँड ऑर्डर, सिक्युरिटी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, आज या सगळ्या गोष्टींवर लोक कुठं समाधानी आहेत. आज कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुद्धा कुठे तुम्ही तीन तीन योजना निवृत्ती धारकांसाठी देतायत, पेन्शन म्हणून तुम्ही हे करताय, काय त्या बाबतीमध्ये लोकांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणणं खरोखर ऐकूयात घेतलं जात आहे का? या बऱ्याचशा गोष्टींवर लोक समाधानी आहेत.
काल काल गौतम अदानी यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, धारावी पुनर्विकासाचं काम त्यांच्याकडे आहे.
थोपवलं जाईल किंवा एक प्रेशर बिल्डअप केलं जाईल सरकारच्याकडून?
सरकार काय करतंय याच्यापेक्षा धारावीचा पुनर्विकास प्रकल्प हा धारावीकरांसाठी आहे, तर तो धारावीमधल्या सर्व लोकांना इन सिटू प्रकल्प म्हणून जाहीर झालेला आहे तो. आणि इन सिटूचा अर्थ असतो ज्या प्रकल्पामध्ये लोक जिथे आहेत तिथेच लोकांना पुनर्विकासामध्ये तिथे घर, त्यांची व्यवसायाची जागा संपूर्ण ते तिथेच वसलं जातं ते नगर. त्यामुळे तशा प्रकारचा विकास हा धारावीकरांना हवा आहे. तो जोपर्यंत त्या ग्रुपमधनं डी आर पी पी एलमधनं येत नाही तोपर्यंत तिथे काही होऊ शकत नाही. धारावीकर सगळे एकत्र आहेत.
सर, अजित पवार
वारंवार
मागच्या मागच्या आडी
म्हणतायत सर अजित पवार म्हणतायत की मुख्यमंत्री पदाचा निर्णय जो
विरोध करून देखील सुरुवातीला वीस जागा ज्या आहेत
हा,
आहे, अजित पवार म्हणतात मुख्यमंत्री पदाचा निर्णय हा निवडणुकीनंतर होणार आहे आणि त्याचप्रमाणे महायुतीचाच मुख्यमंत्री असणार आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
स्वप्न रंगवली जातात त्यांच्याकडनं, महायुतीकडनं ज्या काही गोष्टी त्यांना वाटत आहेत ते त्यांच्या अंतर्गत गोष्टींमध्ये ते बोलत असतील, पण बाकी संपूर्ण Maharashtra चा आणि जनतेचा विचार करता जनतेच्या मनात काही नाही.
अदा अदानी प्रकल्पासाठी जे धारावीच्या पहिल्या वीस जागा हस्तांतरित करण्याचा निर्णय झाला होता, परंतु आणखी काही दोन ते तीन जागा हस्तांतरित करण्याचा प्रयत्न अदानी समूहाकडून केला जातो. वीस जागालाच आपला विरोध होता, आणखी जागा काही हस्तांतरित करण्यात येत आहेत, म्हणजे कुर्ला डेअरी असेल, मुलुंडचा डम्पिंग ग्राउंड असेल.
या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही आमचा विरोध दर्शवलेला आहे. विरोध फक्त विरोध म्हणून नव्हे तर लोक या बाबतीमध्ये असंख्य लोक ही खरोखर असुरक्षितता लोकांमध्ये पसरलेली आहे. काय चाललंय, नुसतं बुलडोझिंग म्हणतात या गोष्टीला, अशा प्रकारचा Maharashtra मध्ये सरकार अशा प्रकारचा प्रयत्न करते. बुलडोझर या शब्दावर वेगळ्या गोष्टी नाही करताय, पण या प्रत्येक बाबीमध्ये सरकार बुलडोझिंग करण्याचा प्रयत्न करतंय का हा प्रश्न लोकांचा.
मलबार हिलची शांतता हरवल्याची रहिवासी तक्रार करतात सर.
बावन्न टक्के विदेशी गुंतवणूक बावन्न टक्के आली आहे असं.
शंभर टक्के किती आहे आणि त्याच्यामधले बावन्न टक्के किती आहे ते जाहीर करावं. कुठच्या कुठच्या गोष्टीवर पर्सेंटेज काढलं जात आहे याचा खुलासा.
सर, मलबार हिलची शांतता हरवल्याची तक्रार रहिवासी करताय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना वारंवार लोक भेटायला येतात, त्यावरून हा आरोप.
अर्थात मलबारील असू द्या किंवा सब उपनगरांमधल्या गोष्टी, उपनगरांमधले प्रदेश असू द्या, सगळीकडेच शांतता हरवलेली आहे. तुम्ही प्रत्येक वृत्तपत्रामध्ये लोकांचं, लोक पर्यावरणवादी सोडा, पण साधारण लोक सुद्धा विचारतायत झाडांची कत्तल, काही गोष्टी सांगितलेल्या, कुठं पर्यावरणाचा तोल साधला जातोय, कुठं आपण चाललेलो आहोत. आज या सर्व गोष्टींचा जो काही लोकांनी ठरवलेला विचार आहे हा येणाऱ्या निवडणुकांमधनं आपल्याला बघायला
सीट बंटवारे की बातचीत सर कब बैठक होने?
सर, एकनाथ शिंदे जे आहेत ते तेरा जागा.
ज्यावेळेला जाहीर होतील उमेदवार, सामन्यात आमचे होतील, त्यावेळेला आहे ना लोक ठरवतील.
सर सर सीट बंटवारे की बैठक महाविकास आघाड़ी की कब होने वाली और कब तक एक्सपेक्ट करें कि चीजें क्लियर हो जाएंगी.
अब अब जरूर होगी. काफ़ी इसमें इस दरमियान बैठकें हमारी हो चुकी है और it is in progress चलेगी.
इसके अलावा सर, मौजूदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लेकिन अजीत पवार कहते हैं कि चुनाव के बाद तय होगा कि महायुति का मुख्यमंत्री कौन होगा.
अब उनका उनकी बातें हमसे क्यों पूछते हैं?
क्या मतलब समझा जाए कि शिंदे सर, शिंदे सीएम नहीं होंगे?
उन उनकी बातें हमसे क्यों पूछते हैं? उनके अंदर ही अंदर उनका जो चल रहा है वो पूरा Maharashtra देख रहा है.
Okay, thank you sir, thank you so much.